नमस्कार, मी शुभांगी संदेश मोहिते. माझं शुभांगी हस्तकला या नावाने ठाण्यामध्ये शॉप आहे आणि मी कस्टमाइज हँडमेड प्रोडक्ट बनवते. या कलेची मला सुरुवातीपासून आवड होती. खूप काही वर्ष इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जॉब केल्यानंतर असं वाटलं की कुठेतरी आपला व्यवसाय असावा. त्यामध्ये मन लागत नव्हतं, इथे मन लागत होतं, म्हणून हा सगळा पसारा मांडला. आणि आपल्या संस्कृतीमधील बरेच असे गोष्टी आहेत त्या लोप पावत चालल्या आहेत. मग त्या आम्ही या या कलेच्या माध्यमातून आम्ही त्यांना पुन्हा पुनर्जन्म देत आहोत असं म्हटलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकता, हे सर्व आमचे आर्ट्स आहेत. आता खूप ट्रेंडिंगमध्ये असलेले आपले मराठी महिन्यांची दिनदर्शिका, मराठी महिन्याची दिनदर्शिका आम्ही अशी बनवली आहे की प्रत्येक महिन्यामध्ये त्याच्या आम्ही चारोळी दिली आहे. चैत्रात नववर्षाची लगबग करू, स्वागताची गुढी उभारू, असं प्रत्येक महिन्याचं एक महत्त्व आणि एक चारोळी स्वरूपात आम्ही ते दर्शवलेलं आहे. आणि विविध प्रकार पण आहेत आमच्याकडे, प्रत्येक साईजची बनवून देतो आम्ही, उभी आडवी जशी म्हणेल तशी बनवता येते आम्हाला. आपली ऐतिहासिक अशी देवळी फ्रेम पूर्वीच्या काळी खूप नावाजलेली असायची, ती आता आम्ही प्रत्येक आकारामध्ये बनवून देतो. त्याच्यामध्ये तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवू शकता. नेमप्लेटसाठी पण आम्ही याचा वापर करतो. सर्व प्रकारच्या आकारामध्ये आम्ही तयार करून देतो. ही शिवाजी महाराजांसाठी खास बनवली आहे. इथे शिवाजी महाराजांची तुम्ही मूर्ती ठेवू शकता, मागे राजमुद्रा आहे. स्वामींची पण रेझिनवाली नेमप्लेट बनवतो. कृष्णाचं काही असेल तसं कृष्णाय वासुदेवाय हरिये परमात्मे जय जय रघुवीर समर्थ लाभले आम्हाला भाग्य बोलतो मराठी, गणपती बाप्पा मोरया वगैरे. आणि खास बायकांसाठी आम्ही बनवलं आहे स्त्रियांची घरातली हक्काची जागामध्ये स्वयंपाकघर. स्वयंपाकघरामध्ये लावण्यासाठी छान असा आम्ही मॅग्नेट बनवला आहे. तुम्हाला लावून दाखवते मॅग्नेट मी. ते तुम्ही फ्रीजवरती अशा प्रकारे लावू शकता. आणि तुम्हाला फ्रीजवरती जर लावायचं नसेल, भिंतीवरती लावायचं असेल तर हे भिंतीवरती लावण्यासाठी अशा प्रकारचं बनवून देतो आम्ही. तुम्हाला फक्त याच्यामध्ये तुम्हाला तुमचा फोटो द्यायचा आहे, नाव सांगायचं आहे आणि असं सुंदर असं हँगिंग तुम्हाला बनवून देणार आम्ही. ते तुम्ही किचनमध्ये कुठेही लावू शकता. हव्या तर आकारात बनवून मिळेल, छोटी साईज मोठी साईज तुम्ही साईज सांगायची त्याप्रमाणे आम्ही बनवून देतो. वारकरी संप्रदायासाठी रामकृष्ण हरिलीले विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा असलेले की होल्डर बनवलेले आहेत. ही आपली विद्येची देवता सरस्वती अशा प्रकारे आम्ही आपट्याच्या पानावरती खास दसऱ्यासाठी बनवली होती. हे आपट्याच्या पानावरती दसऱ्यासाठी निरोप एखाद्याला भेटवस्तू द्यायची असेल ज्याच्या कायमस्वरूपी लक्षात राहील त्यासाठी हे बनवलं होतं. ही अशी आपल्या काळ्या पाटीवरती सरस्वती बनवली होती. हे या प्रकारचे शारदा स्तवन फ्रेम पण बनवून देतो, हवी ती साईज बनवून देतो. ही A4 size आहे.
अशा छोट्या फ्रेममध्ये पण बनवून देतो. आतमधली सरस्वती पूर्णतः ॲक्रेलिकमध्ये असते, स्टिकर वगैरे नाही आहे ते. आणि छोटी मोठी याच्यामध्ये सर्व साईज बनवून मिळतात. हा बघा, ही सर्वात छोटी साईज आहे, याच्यापेक्षा छोटी साईज पण बनवून मिळते. अशी स्वामींचे मॅग्नेट पण आहेत. आणि हे किचनमधले मॅग्नेट्स, अन्नदाता सुखी भव. वदनी कवळमध्ये पण बरेच प्रकार आहेत. आणि स्टेशन मॅग्नेट पण सर्व प्रकारचे बनवून देतो. मी मुंबईकर, मी ठाणेकर, मी डोंबिवलीकर. दिवाळीसाठी खास झरोका बनवतोय. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा दिवा ठेवायचा आणि भिंतीला हुक आहे, भिंतीला लावायचा आहे आणि इथे दिवा ठेवायचा आहे, छान असा प्रकाश पडतो. ह्याच्यामध्ये पण बरेच बरेच व्हरायटी आपल्याकडे येणार आहेत. नेमप्लेट्समध्ये पण आपल्याकडे विविध प्रकार आहेत. संदेश शुभांगीचेच राहतात, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, अशी ऐतिहासिक, अशी लाकडावरती पण बनवतो. ह्याच्यामध्ये माझा पूर्ण एक मोठा कॅटलॉग आहे. तुम्ही माझ्या शुभांगी हस्तकला या पेजला भेट द्या, त्याच्यावरती सर्व तुम्हाला माझे सॅम्पल्स बघायला मिळतील. स्वामींची नेमप्लेट पण आहे. हे घर स्वामींचे, आम्ही स्वामींचे घर. हे पूर्ण वॉटरप्रूफ नेमप्लेट आहे, पाणी लागलं तरी काय प्रॉब्लेम होणार नाही. आणि न्यूबॉर्न बेबीसाठी एका वर्षाच्या बाळाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही अशी छान अशी फ्रेम बनवून देऊ शकता. त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले असतात, बाळ कधी जन्मलं, हॉस्पिटल, ब्लड ग्रुप वगैरे, हे सर्व कस्टमायझेशन मी करून देते. अशा प्रकारची घराच्या बाहेर लावण्यासाठी अतिथी देवो भव, हर्षल प्राची, ही स्वामींची नेमप्लेट. स्टीलवाला नेमप्लेट पण बनवतो आम्ही. या सर्व स्टीलवाल्या नेमप्लेट पण बनवून देतो. आणि खणामध्ये पण बरेच व्हेरिएशन तुम्हाला करून मिळतील. वारकरी संच आमच्याकडे उपलब्ध आहे. परत मावळ्यांचा संच देखील उपलब्ध आहे. हे 3D printing आहे, 12 बलुतेदार आहेत. अजून दगडी भातुकलीचा सेट पण आहे. ही शिवाजी महाराजांच्या मुख्य गडांची फ्रेम आम्ही बनवली आहे. इकडे 3 गड आहेत, तिकडे 3 गड आहेत, मध्ये राजमुद्रा आहे. हे हॉलमध्ये लावण्यासाठी बनवलेलं आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला हवे ते गड कोणते टाकायचे असतील ते टाकून मिळतील. दिवाळीसाठी अशा प्रकारचा MDF मधलं मिरर वर्क केलेलं कंदील बनवलेलं आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळे व्हरायटी बनवलेले आहेत. वेगवेगळे आकार, रंग तुम्हाला हवा तसा करून मिळेल. हे ओम आणि स्वस्तिकचं बनवलेलं आहे. आतमध्ये बल्ब लावल्यानंतर त्याचा प्रकाश छान असा पडतो. ओम आकार आणि स्वस्तिक आकार भिंतीवरती दिसून येतो.